नमस्कार, जय शिवराय. मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे का मला कमेंट येत आहे का ताई तू कशाला यूट्यूबवरती व्हिडिओ टाकते, मुलांकडे लक्ष ठेव, तुला काय गरज आली व्हिडिओ करायची, असे कमेंट वगैरे येतात मला. तर मला त्यांना त्यांच्या प्रश्नाची उत्तरं सांगायची होती म्हणून मी आजचा व्हिडिओ हा करते. तर व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल का काय कारण आहे माझं यूट्यूबवरती यायचं आणि हिच्या पप्पाला माझे व्हिडिओ काढलेले आवडता का नाही आवडत ते पण मला सांगायचं आहे. तर कंटिन्यू व्हिडिओ पूर्ण बघा, न स्किप करता. तर तर मी व्हिडिओ का काढते अगोदर तुम्हाला सांगते. तर कसं असतं, मला असं वाटतं, मलाच का प्रत्येक आपल्या जी म्हणजे हाऊसवाईफ आहे, जी लेडीज घरात असते चोवीस तास, तिच्या प्रत्येक स्त्रीच्या मनात ते चालत असतं का काहीतरी करायचं काहीतरी करायचं, पण काय करायचं ते समजत नाही आपल्याला. त्याच्यामुळे माझ्या पण मनात सारखं चालत असायचं का काय करू मी, काय असं काम करू मी ज्याच्यामुळे माझी पुढची लाईफ चांगली होऊ शकते, माझ्या मुलांचं पण मी जी म्हणजे लाईफ चांगली करू शकते, माझ्या काय असं करू. तर मी असं सारखं माझ्या डोक्यात विचार चालायचा. तर काय झालं माहिती आहे का, एक दिवशी मी एक मराठी यूट्यूबर आहे, त्यांचं मी आता नाव नाही घेत, त्यांचा मी व्हिडिओ माझ्यासमोर आला तर मी बघितलं का ती एका रात्रीमध्ये त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि व्हायरल झाला तर मी बघितलं तर त्यांचं मी पूर्ण व्हिडिओ बघितले का त्यांचा एक रात्रीमध्ये व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यांची लाईफ एकदम पूर्णपणे चेंज झाली. आणि आता नंतर मी बघितलं थोड्या थोड्या वेळात त्यांचं अगोदरचं घर, त्यांचं वागणूक, त्यांचं लाईफ वगैरे सगळं जीवन कसं होतं अगोदरचं आणि त्याच्यानंतर यूट्यूबवर ते त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यांची कशी आता लाईफ आहे सगळं बघितलं मी. ते बघून मला असं वाटलं कुठंतरी मी पण काहीतरी करू शकते यूट्यूबवर ते, म्हणून मी यूट्यूबवर ते चॅनल काढलं आणि व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. तर त्यात पण काही काही लोक मन खचवतात कमेंट करून. तर कसं आहे, आपले व्हिडिओ वगैरे माझे सगळे चांगलेच असतात, तुम्ही बघितले असतील तर सबस्क्राईब केलं असेल चॅनल तर तुम्ही माझे व्हिडिओ बघतच असाल तर त्यात काय असं चुकीचं आहे ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि राहिली मुलांकडे लक्ष द्यायची गोष्ट, तर मी खास करून मुलांसाठीच म्हणजे मुलांच्या कारणामुळेच मी यूट्यूबवर ते चॅनल काढून व्हिडिओ टाकते, जेणेकरून माझी पुढची लाईफ मी बदलवू शकते, म्हणजे ना कोणाच्या भरोश्यावर राहता. कारण आता सध्याची परिस्थिती माझी अशी आहे का जर का मला काही घ्यायचं असलं तर मला म्हणजे कोणा ना कोणाच्या पुढे हात पसरावेच लागतात. जसे की हिच्या पप्पाला मला सारखं एकच गोष्ट शंभर वेळा बोलावी लागते की मला हे घ्यायचं आहे घ्यायचं आहे, तेव्हा जाऊन त्यांनी जर का दिले तर मी घेऊ शकते, नाही तर मला तसंच गप्प बसावं लागतं. म्हणजे कसं आहे, आपलं नुसतं घरच चालवायचं नसतं आपल्याला, तर आपलं काही आपल्या इच्छा असतात, स्वप्न असतात, ते पण आपल्याला पूर्ण करायचे असतात. आणि म्हणजे की जसं की एखादी साडी कुठली घ्यायची असते आपल्याला, एखादी म्हणजे आपल्या मैत्रीण वगैरे असतात ज्या लेडीज आपल्यासोबत राहायला असतात, त्या काही घ्यायला लागल्या का आपल्याला पण वाटतं का मी पण काही घेतलं पाहिजे. आणि त्यावेळेस आपल्याकडे जर का मोजकेच पैसे असले की घर खर्चाचे किंवा काहीतरी असं काम असतं आपलं त्याचे ठेवलेले असले आणि त्यातनं आपण खर्च नाही करू शकत, आणि जर का केला पण एखाद्या वेळेस तर आपल्याला पुढे चालून आपल्यालाच प्रॉब्लेम होतो आणि आपल्याला त्या गोष्टीचा खूप पछतावा होतो.
पच म्हणजे की मी का घेतलं असेल बरं विकत. आणि आता खरं सांगायचं म्हटलं तर तसंच चालू आहे. म्हणून मला पुढची लाईफ माझी चेंज करायची आणि मला असं वाटलं का यूट्यूबवर जर का मी व्हिडिओ टाकला तर कधी ना कधीतरी माझा पण व्हिडिओ व्हायरल होऊ शकतो आणि मी पण काही ना काही करू शकते जीवनात, माझं माझ्या मुलांचं सगळं लाईफ मी बदलवू शकते. आणि माझ्या म्हणजे ह्यांची पण माझ्याबरोबर बदलेनच नाही, हिच्या पप्पांची पण काय त्यांना थोडं ना मी सोडणार आहे माझं सगळं चांगलं झाल्यावरती. पण काही लोकं कमेंट करतात का मुलांकडे लक्ष दे, तर मुलांचा विषय असा आहे का त्यांच्यामुळेच मी यूट्यूब चॅनल काढलं आहे. जर का मी कुठं बाहेर कंपनीत गेली कामाला किंवा कुठं बाहेर कपड्याच्या दुकानात म्हणा, भरपूर कामं आहेत, नाही असं नाही, आणि मी केलं आहे पण लग्नाच्या अगोदर कामं वगैरे कंपनीत, आणि आता पण मी करू शकते, नाही असं नाही. पण मी जर का बाहेर कंपनीत गेली तर माझ्या मुलांकडे कोण लक्ष देईल, त्यांना कोण बघेल, त्यांची शाळा, त्यांचा अभ्यास, त्यांचं ट्युशन सगळं लक्ष द्यावं लागतं. आणि माझा शौर्य अजून खूप लहान आहे, चारच वर्षाचा आहे, म्हणजे सॉरी पाच वर्षाचा आहे, मला चार चुकून आला, तर पाचच वर्षाचा आहे. मग पाच वर्षाचा मुलगा म्हणजे काय एवढं त्याला डोकं असतं स्वतःचं, स्वतः करू शकत नाही. आणि माझी इशू ती तर ती पण अजून लहानच आहे, ती पण काय करणार आहे, काय भूक लागल्यावर ते काही जेवण बनवू शकणार नाही आणि मी स्वतः करू पण देणार नाही. मी एवढी मोठी रिस्क कधीच घेत नाही. माझ्या मुलांना मी कधी घरी एकटं ठेवून जात नाही आणि कधी त्यांना मी कधी हे पण सांगणार नाही का गॅसवरती मी पाणी ठेवलं आहे का भाजी आहे का गॅस बंद करा का काय, म्हणजे असं कधीच मी कामं सांगत नाही. लाईटीचा पण मला भीतीच वाटते जरा, म्हणून मी ते पण नाही सांगत त्यांना. कधीतरी एखाद्या वेळेस मी सांगते का बाळा पा फॅन बंद करतो, मी तिला एक अशी दांडी असतात ना आपल्या ज्या असतात दांडिया, त्यातली मी एक दांडिया ठेवली, मी तिने बटन दाबायला लावते, कारण त्याची पण भीती वाटते. कारण माझ्या मुलांमध्ये माझा खूप म्हणजे जीव आहे आणि प्रत्येक आईचा आपल्या मुलांवरती खूप जीव असतो, म्हणून मी त्यांना खूप माझ्या म्हणजे एकदम जीवाजवळ जपते. तर कमेंट करतात का मुलांकडे लक्ष द्या, तर खरं सांगा माझा एकतरी व्हिडिओ तुम्ही असा बघितलाय का ज्याच्यामध्ये माझ्या मुलांकडे मी दुर्लक्ष करते, का माझ्या मुलांना मी उपाशी ठेवलं आणि व्हिडिओ काढते का काय, असं काहीच माझ्या कुठलेच व्हिडिओ तुम्ही बघू शकत नाही. आणि रिअल लाईफमध्ये पण असं कधीच नाही आहे. मी माझ्या मुलांकडे खूप लक्ष देते, त्यांच्यासाठीच मी यूट्यूब चॅनल काढलं आहे का त्यांच्याकडे लक्ष देऊन त्यांचा अभ्यास घेऊन त्यांचा शाळा करून बाकीचे कामं करून मी व्हिडिओ काढू शकते आणि यूट्यूबवर ते टाकू शकते, म्हणून यूट्यूब चॅनल काढलं आहे मी. आणि म्हणून त्यांच्यावर ते लक्ष ठेवून मी काही करू शकते, तर मी यूट्यूबवर ते व्हिडिओ टाकू शकते. आणि आता सध्या तर नाही माझी परिस्थिती, पण पुढे चालून माझी परिस्थिती बदलीनच. मला या गोष्टीचं पूर्ण माझ्या स्वतःवरती भरोसा आहे आणि माझ्या नशिबावरती पण मला भरोसा आहे का पुढे चालून. आणि मेन गोष्ट तुमच्यावरती सगळं अवलंबून आहे, जर का तुम्ही सपोर्ट केला तर माझं पण यूट्यूबवर ते काहीतरी करिअर बनू शकतं. आणि म्हणजे जर का आता मला कोणी चांगली कमेंट केली तर मी आता असं म्हणजे व्हिडिओ करणार आहे का कमेंट जेवढा मला चांगला कमेंट येतील आणि कमेंट येईल त्यांच्यावरती मी एक व्हिडिओ आठवड्यातनं एक वेळा एक दिवस रविवारच्या दिवशी मी तो व्हिडिओ घेऊन येत जाईन, तुमच्या कमेंटचा तुमच्या प्रश्नांचे उत्तर देत जाईन. तर जर का तुमच्या मनात आता काही प्रश्न असला तर मला कमेंट करून नक्की विचारा. तर हेच कारण होतं आणि की मी यूट्यूबवर ते चॅनल काढलं आहे. आणि आता नेक्स्ट तुमचा प्रश्न आहे, तर तुमचा दुसरा प्रश्न असा आहे का तुझ्या नवऱ्याला तुझे व्हिडिओ काढलेला आवडता का नाही? तर मला तुम्हाला सांगायचं आहे का हिच्या पप्पाला माझा व्हिडिओ काढल्यापासून काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण त्यांना माहिती आहे मी जे करीन ते चांगलंच करीन आणि त्यांनी पण माझे व्हिडिओ बघितलेले आहेत सगळे, चांगलेच व्हिडिओ मी बनवते. त्यांनी पण माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे, त्यांच्याकडे पण माझे नोटिफिकेशन जाते, ते बघतात माझे सगळे व्हिडिओ आणि मला सांगतात पण की हो चांगले बोलते. थोडंफार त्यांना हसायला येतं माझे व्हिडिओ बघितल्यावर ते का बोलताना, पण कसं आपल्या घरातलं जे बोलायचं म्हणजे पद्धत असते आणि व्हिडिओमध्ये ते थोडं वेगळंच असते, म्हणून त्यांना थोडंफार वाटतं असं हसायला पण येतं. मला चिडवतात पण कधी कधी हॅलो फ्रेंड्स वगैरे बोलून, पण त्यांना माझा व्हिडिओ काढल्यापासून कधी म्हणजे हे नाही आहे. अगोदर माझं चॅनल होतं ते, तेव्हा त्यांना काही एवढं यूट्यूबबद्दल माहिती नव्हतं, म्हणून तेव्हा ते मला बोलायचे का नको काही यूट्यूबवर ते सोशल मीडियावर ते नको येऊ म्हणून. पण आता मी त्यांना सगळं हे करून म्हणजे सांगितले समजावून आणि त्यांनी पण बघितले बरंच लोकांचे आहेत यूट्यूब चॅनल. आता समोर एक गेलं तसं तसं मग त्यांना पण वाटतं का ठीक आहे चला काहीतरी करण्याचा प्रयत्न करते तर करू द्या. तर कसे मी मला पण वाटतं का का म्हणजे आता तर नाही पण पुढे चालून माझं कधी ना कधीतरी चांगलं होणारच आहे सोशल मीडियावर, नाही असं नाही. आणि जर का तुमचा सपोर्ट असला तर लवकरात लवकर चांगलं होईल. तर असा म्हणजे आतापर्यंत जसं तुम्ही मला सपोर्ट केला तसं पुढे पण करत राहा. आणि माझ्या मनात खूप इच्छा आहे का मी काहीतरी केलं पाहिजे जीवनामध्ये आणि खूप प्रयत्न पण केले आतापर्यंत, पण बऱ्याच ह्याच्यात मला लॉस केलेला आहे, म्हणजे नाही जमलं मला, कारण शिक्षण कमी असल्यामुळे मी जास्त काही नोकरी वोकरी तर नाही बोलू शकत तुम्हाला, पण घरगुती असा काहीतरी काम करण्याचा बरेच प्रयत्न केले. आणि मुलांमुळे आता कुठं बाहेर जाता येत नाही म्हणून यूट्यूब चॅनल काढलं आहे आणि यूट्यूबवर ते व्हिडिओ काढायचे डेली आपलं जे असलं तशा परिस्थितीमध्ये आणि अपलोड करायचा, हेच आता रोजचं माझं काम आहे. तर आता तुम्ही सपोर्ट करा पुढे चालून पण. आणि आता मी तुमच्या प्रश्नांचे सगळं उत्तर दिलेच असतील मला, मला तरी असं वाटतंय. जर का तुमच्या मनात अजून काही प्रश्न असला तर मला कमेंट करा. आणि मी आता जर का तुमचा चांगला चांगला कमेंट मला येत गेल्या आणि तुमचे काही प्रश्न असले माझ्याविषयी तर मी चांगला चांगल्या कमेंटचेच मी उत्तर देणार आहे. आणि दर रविवारी मी एक व्हिडिओ घेऊन येत जाईन का तुमच्या कमेंटवरती, का मला जे कमेंट येतील ते वाचून मी तुमच्या ते म्हणजे कमेंटचे उत्तर देत जाईन दर रविवारी. तर चांगला चांगला कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या बहिणीला असा सपोर्ट करा. माझ्या बहिणींना पण सांगते आणि माझ्या भावांना पण सांगते, तुम्ही माझ्या पाठीशी जर असले तर माझं सगळं चांगलंच होईल याची मला अपेक्षा आहे. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.